मी दीक्षा गायकवाड बोलते, बाहेरा गावातून, पाटोदा तालुक्यातून.
बोला.
ते ह्याच्या अंगणवाडीमध्ये मदतनीसच्या जागा निघल्या होत्या.
हा.
गेल्या वेळेस फॉर्म भरला तेव्हा पण काम नाही झालं.
बर, आता काय झालं? आता काय अडचण आली?
आता पण त्यांच्याच घेतलं तर.
तुम्ही टेन्शन घेताय काय? हा.
नाही सर.
मग एवढं काय टेन्शन घेता? काय शिक्षण झालं तुमचं?
ग्रॅज्युएशन झालंय, MSc IT DA.
आणि दुसरीचं काय शिक्षण झालं?
दुसरीचं त्यांच्या 12वी झालेले.
तरी पण घेतलं? कसं काय, काय कारण सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की 12वीला मार्क जास्त आहेत, पण त्याच्यामध्ये एक महिला आहे ना, तिला 3 अपत्य आहेत.
बर. तरी पण घेतलं?
हा.
तीन अपत्य जमत नाहीत ना?
हा हा, 3 अपत्य जमत नाहीत.
बर, ठीक आहे. हा, काय टेन्शन घेऊ नका, मी बोल काय करतोय.
मग 5 अंगणवाड्या आहेत गावामध्ये, त्याच्यात आपली एकही महिला नाही.
त्या 5 अंगणवाडीमध्ये एकही दलित नाही?
एकही दलित नाही. कार्यकर्त्या पण नाहीत आणि मदतनीस पण नाही.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तिथं कोण अधिकारी माहिती आहे का तुम्हाला पंचायत समितीला?
हा, नाही सर, ते नाही माहिती.
ठीक आहे, काय काळजी करू नका. हा, करतो काय.
हा.
हो हो. म्हणजे बाकी कोणत्या जातीच्या सगळ्या?
सगळ्या वंजारी समाजात.
वंजारी, वंजारी समाज. Okay okay.